जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर येथे आज शिक्षण सप्ताहाचा तिसरा दिवस क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थी थांबलेले पाहतात तळ्यात मळ्यात हा खेळ खेळण्यासाठी. पाहूया कशी खेळतात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
बाद. नागेश, नागेश, अंकिता बाद.
मळ्यात.
नागेश बाद.
मळ्यात.
नफिसा बाद.
हं, मळ्यात, तळ्यात.
नंदिनी बाद आहे.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
बाद.
तळ्यात.
बाद.
मळ्यात.
बाद.
तळ्यात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात.
बाद.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
बाद.
चला, सर्वदे कविताचा तळ्यात मळ्यात खेळ खेळण्यामध्ये पहिला नंबर आला. क्लॅप गो. एने बुरे अंकिताचा दुसरा नंबर आला. क्लॅप गो.